नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस जानेवारी सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर उत्तर पूर्वेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या प्रभावाने विदर्भ आणि मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये थंडी ही काहीशी टिकून होती हे आपल्याला पाहायला मिळालं. मात्र मध्य महाराष्ट्र आणि कोकणात ही थंडी विशेष प्रभावी दिसत नाही. सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर खास करून मध्य महाराष्ट्रात हे तापमान हे अधिकच वाढलेलं दिसतंय. पण कोकणात सरासरीच्या आसपास तापमान आहे, मराठवाडा विदर्भात सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून काहीसं कमी तापमान पाहायला मिळत होतं. यासोबतच राज्यात दिवसाच्या तापमानात सुद्धा वाढ होत आहे आणि सध्या जे काही उत्तरेकडून थंड वारे विदर्भावाटे येत होते त्यांना आता अडथळा बसलेला आहे आणि आता बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त थोडेसे गरम असणारे वारे हे राज्यात पाहायला मिळत आहेत. याचा प्रभाव असा होईल की जी काही थंडी आहे ती पुन्हा कमी होण्याचा अंदाज आहे. राज्यात तापमानात वाढ ही होत आहे, थंडी कमीच राहील उद्याही आणि दिवसाचं तापमान येत्या काही दिव आता उद्यापासूनही आणि पुढील काही दिवसही हळूहळू वाढतच जाणार आहे, जे की सरासरीहून अधिक तापमान असेल. राज्याच्या दक्षिण भागाकडून ही वाढ ही सुरू होईल, कोकणातही वाढ राहील आणि लवकरच तापमान छत्तीस अंश सेल्सिअस, काही ठिकाणी छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता आहे या पुढील सहा ते सात दिवसांमध्ये. म्हणजेच काय, आता ही उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, वातावरण कोरडं आहे पूर्णतः आणि एक उलटी चक्राकार स्थिती ही राज्याच्या भागांमध्ये येत्या काळात बनताना दिसते. त्यामुळे वातावरण पूर्ण क्लिअर राहील, दिवसाचा सूर्यप्रकाश कडक आणि प्रखर असा राज्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. पुढील काही दिवसांमध्ये वातावरणात जर बदल झाले तर त्याचे अपडेट्स तुम्हाला कळवण्यात येतीलच. सध्याकरता इतकंच. दररोज हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.